नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय आणि आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 201 ते 203. बरेच मास उलटून गेले होते. एकाही भिक्षा फेरीत एकाही ब्राह्मणाने ज्ञानदेवांना कोरडी भिक्षा देखील वाढली नव्हती. आश्चर्य म्हणजे ज्ञानदेवांच्या चित्तातला प्रसन्नपणा दिवसेंदिवस वाढतच होता. ब्राह्मणांनाही एक कोडं पडलं होतं की आपण इतका विलक्षण त्रास दिल्यावरही ज्ञानदेव चिडत कसे नाहीत. ब्राह्मणांची इच्छा एकच होती की निवृत्ती, सोपान आणि मुक्ता एक दिवस तरी येऊन आपल्याला विनंती करतील व हे चौघे एकत्र यावेत असं ब्राह्मणाळीला वाटत होतं. त्यांना त्या चौघांचं आयुष्य एकदमच संपवायचं होतं. परंतु ज्ञानदेवांचा एवढा अनन्वित छळ करूनही तो क्षण ब्राह्मणांना मिळालाच नाही. आणि म्हणूनच ब्राह्मणांनी मनाशी ठरवलं की विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांनी ज्या भाद्रपद वद्य षष्टीला जलसमाधी घेतली तोच दिवस ज्ञानदेवांना एकट्याला संपवायचं, म्हणजे हे तिघे एकत्र येतील ह्या आपल्या ब्राह्मणाळीत. त्याचप्रमाणे भाद्रपद वद्य षष्टीचा दिवस उजाडला. त्या दिवशी विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या जलसमाधीला एक वर्ष पूर्ण होणार होतं. ब्राह्मणाळीतले व्युत्पन्न पंडित असलेले काही ब्राह्मण ज्ञानदेवांच्या भिक्षाफेरीकडे टक लावून बसलेले होते. प्रथम ज्ञानदेवांचा असा काही पाणउतारा करायचा, त्यांना क्रोध यावा अशी शिवीगाळी करायची, त्यांच्या अंगावर शेण ओतायचं, जळकी लाकडं फेकून मारायची, असं मनाशी ठरवून ही ब्राह्मण मंडळी ज्ञानदेवांची वाट पाहत होती. काही ब्राह्मणांचा या छळ कहाणीला पूर्णपणे विरोध होता, परंतु त्यांचं काहीच चालत नव्हतं. शिवाय विठ्ठलपंतांसारखी हे आपली संपूर्ण कोंडी करतील ही भीती त्यांच्या माथ्यावर टांगलेली होती. तरीही एका सज्जन, अत्यंत सज्जन ब्राह्मणाने मनाशी ठरवलं की ज्ञानदेवांना वाटेतच भेटायचं आणि आज भिक्षा फेरीला या ब्राह्मणाळीत येऊ नका असं सांगायचं, त्यांची वाट अडवायची. त्याप्रमाणे तो ब्राह्मण मधल्या वाटेने सिद्ध बेटाजवळ जाऊन आडोशाला उभा राहिला. पहाटेची वेळ होती, सर्वत्र शांत होतं. दूरवरून जपाचे स्वर त्यांच्या कानावर पडू लागले. ओम नमः शिवाय हा सिद्ध मंत्र वातावरणात घुमत होता. हा आवाज तर सिद्ध बेटावरून येत होता. ह्या जपाला परमेश्वरी अस्तित्वाची निश्चितपणे जोड आहे हे त्या ब्राह्मणाच्या लक्षात आलं आणि म्हणूनच तो सिद्ध बेटाच्या पर्णकुटीच्या दिशेने निघाला. तेव्हा त्याला खूप आनंद झालाय.
ज्ञानदेव तर पिंपळ पारावरती जपात निमग्न आहेत आणि त्यांच्या भोवती प्रकाश पसरलेला आहे हे त्या ब्राह्मणाच्या लक्षात आलं. ज्ञानदेव कोणी दैवी पुरुषोत्तम आहेत आणि त्यांना ब्राह्मण आळी छळती आहे याचं त्याला परम दुःख झालेलं आहे. मुक्ताईनी ज्ञानदेवांना अतिशय हळूवार आवाजात हाक मारली आहे, ज्ञानूदादा, जपातून बाहेर ये आणि हे दूध पी बाळा. हा गोड आणि हळूवार आवाज आणि त्या आवाजाने ज्ञानदेवांना जपध्यानातून हलकेच जाग आली आहे. त्यांनी मुक्ताईला पाहून मंदस्मित केलंय. दुधाचा लोटा मुक्ताईकडून घेतला आणि ते मुक्ताईचा हात हातात घेऊन पिंपळ पारावरून खाली उतरले. ते मुक्ताईला म्हणाले, मुक्तू बाळा, आज भाद्रपद वद्य षष्टी, माय आणि तातांच्या जलसमाधीला एक वर्ष पूर्ण झालं ग. पहाटे ध्यानाला बसलो तेव्हा मी त्यांचं स्मरण केलं. मला दोघांची खूप आठवण झाली. त्यांचं पहिलं वर्षश्राद्ध आज आहे आणि कुणीही ब्राह्मण आपल्या घरी वर्षश्राद्धासाठी येईल असं मला वाटत नाहीये. आज भिक्षा फेरीला ब्राह्मण आळीत जाईन तेव्हा मी ब्राह्मणांना विनंती करीन. तोपर्यंत तू दादाला विचारून श्राद्धाची तयारी कर. मुक्तू बाळा, माय तातांच्या जलसमाधीला वर्ष झालं ग आज, परंतु असं एकही क्षण जात नाही की त्यांची आठवण येत नाही. मुक्ताईचे डोळे अश्रूंनी डबडबले होते आणि ती अचानक हुंदके देऊन रडायला लागली. ज्ञानदेवांनी तिला कुशीत घेतलं, हलक्या हाताने थोपटलंय आणि ज्ञानदेव म्हणालेत, मुक्तू बाळा, शांत हो. एवढी पिटुकली परकरी पोर तूच आमची माय झालीस. किती लवकर तू सावरलीस ग. आणि प्रपंचाचं वय नसतानाही आम्हा तिघा संन्याशांचा प्रपंच अलगदपणे झेललायस. वास्तविक तुझं लाड करण्यासाठी मायबाप हवे होते ग. मुक्ताईचं अंतःकरण भरून आलं. तिला सतत भास व्हायचा, ज्ञानदेव हेच आपले माय आहेत. दोघंही पर्णकुटीत गेले. निवृत्तीनाथ सोपानाला गीता श्लोक उलगडून सांगत होते आणि हा श्लोक उलगडून सांगत असताना निवृत्तीनाथांचा स्वर विलक्षण तृप्त आणि शांत लागलेला होता. तो श्लोक असा आहे, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परम संयतेंद्रियः ज्ञानम लब्धा पराम शांती चिरेणाधि गच्छती. सोपाना, ज्याचं अंतःकरण श्रद्धेने ओतप्रोत भरलेलं आहे, जो निष्काम कर्म करणारा असतो आणि जो केलेल्या कर्माचं कर्तृत्व स्वतःकडे कधीच घेत नाही आणि मुख्य म्हणजे कर्म तत्पर आहे. दुसरं मुख्य म्हणजे ज्यांनी आपल्या इंद्रियांना जिंकलेलं असतं.
ज्याचं प्रेम, ज्याचं मन आणि बुद्धी स्थिर असते, अशाच पुरुषोत्तमाला शुद्ध ज्ञानाची प्राप्ती होते. असे परमेश्वरी अस्तित्वाचं ज्ञान प्राप्त झालेल्या योगी पुरुषांपाशीच अत्यंत श्रेष्ठ आणि अपूर्व अशी शांती नांदत असते. आपला ज्ञानदेव देखील असाच योगी पुरुष आहे. संपूर्ण मानवी विश्वात ज्ञानदेवांसारखी शांती फार थोड्या पुरुषांना, योग्यांना आणि ऋषीमुनींना लाभते रे. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घातलाय आणि म्हणाले, दादा, आज मायतातांना जलसमाधी घेऊन एक वर्ष पूर्ण झालंय. मी आणि सोपाना भिक्षा फेरीला लवकर जाऊन येतो आणि नंतर वर्ष श्राद्ध करूया असं मलाही वाटतंय. दादा, कुणी ब्राह्मण येतील असं मला वाटत नाही, मग आपणच हे पवित्र कार्य करू. निवृत्तीनाथ मंदपणे हसलेत. ज्ञानदेव आणि सोपाना भिक्षा फेरीसाठी पर्णकुटीच्या बाहेर पडले तेव्हा मुक्ताई म्हणाली, ज्ञानू दादा, आज तू कोरड्या भिक्षेसाठी त्या नीच वृत्तीच्या ब्राह्मणांच्या आळीत फार वेळ फिरू नकोस रे. संन्याशाचा पोर म्हणून तुला सतत हिणवत तुझ्या झोळीत फक्त शेणच टाकतात. तातांचं स्मरण मनात जागत ठेवतच चारच घरं फिर आणि आज त्वरित माघारी ये. ज्ञानदेवांनी मुक्ताईकडे पाहत प्रसन्न स्मित केले आणि ते म्हणालेत, मुक्तू, माझी काळजी तू करू नकोस. पिंपळ पारावरती ध्यानस्थ सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या चरणांना स्पर्श करीत ज्ञानदेवांनी अंतःकरणपूर्वक नमस्कार केलाय आणि सोपानाचा हात हातात घेऊन अंगणाच्या बाहेर ते आलेत. तेव्हा आडोशाला उभा असलेला ब्राह्मण, आळीतला सज्जन ब्राह्मण ज्ञानदेवांच्या पुढे आला आणि त्याने विष्णू स्वरूप ज्ञानदेवांना साष्टांग नमस्कार घातला. तो ब्राह्मण ज्ञानदेवांना म्हणाला, ज्ञानदेवा, तू आज आमच्या ब्राह्मण आळीत भिक्षा फेरीसाठी अजिबात फिरकू नकोस. धर्मसभेत सामील झालेल्या आमच्या आळीतल्या नीच वृत्तीच्या कर्मठ ब्राह्मणांनी तुला ठार मारायचं ठरवलं आहे रे. बोलता बोलता त्या ब्राह्मणाचा कंठ दाटून आलाय, त्याला हुंदके आवरेनात. विठ्ठल पंतांचा तो परमस्नेही ब्राह्मण ज्ञानदेवांना परसदारात खूप वेळेला कोरडी भिक्षा वाढायचा. ज्ञानदेवांना ते आठवलंय. ज्ञानदेव त्या ब्राह्मणाच्या पाया पडलेत आणि मृदू स्वरात म्हणालेत, काका, तुम्ही माझे आणखी एक तात आहात. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपी दिसे, हा सृष्टीचा तर नियमच आहे. कुणाचंही विधिलिखित टळत नाही का, किंवा कोणाला ते टाळताही येत नाही ना? काका, तुम्ही माझी काळजी करू नका. तो ब्राह्मण ज्ञानदेवांना नमस्कार करून चटकन निघून गेला. सोपान ज्ञानदेवांना म्हणाला, दादा, आज मी तुझ्याबरोबर ब्राह्मणाळीत येतो, तू एकटा नकोस रे जाऊस. सोपानाचा स्वर काळजीने ओथंबलेला होता. ज्ञानदेव सोपानाला हळूवारपणे म्हणाले, सोपाना, तू काळजी करू नकोस.
मी फक्त चारच घरं करून पर्णकुटीत लवकर परतणार आहे. माय तातांचं आज पहिलं वर्षश्राद्ध आहे. तू तुझी भिक्षाफेरी पूर्ण करून नंतर ये. ज्ञानदेवांनी सोपानाचा निश्चयी स्वरात निरोप घेतलाय आणि त्यांनी ब्राह्मण आळीत प्रवेश केलाय. पहिल्या ब्राह्मणाच्या दरवाजात उभे राहून ज्ञानदेवांनी श्री गीता श्लोक म्हटलेला आहे. न माम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः मायया परुत ज्ञाना आसुरम भावमिश्रिताः. अगोदरच संतप्त असलेल्या त्या ब्राह्मणाच्या कानावर हा श्लोक पडता क्षणीच त्याचं माथंच भडकलं. त्याला वाटलं या संन्याशाच्या कार्ट्याने जाणीवपूर्वक आपल्याला उद्देशून आपला अपमान करण्यासाठीच हा श्लोक म्हटला आहे. त्याचं टाळकं फिरून गेलं आणि त्या ब्राह्मणाने ज्ञानदेवांच्या झोळीत बदा बदा शेण ओतले आणि क्रोधानं म्हणालाय, तू मला दुष्कर्मी, अधम आणि मूर्ख म्हणतोस काय? अरे संन्याशाच्या कार्ट्या, तुला रे मी कशाला शरण येऊ? तूच आक्रोश करीत मला शरण येशील, समजलास? आजचा भाग आपण इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार. जाता जाता एक सांगायचं होतं आपल्याला. मंडळी, आज मला थोडासा क्षमा करा, कारण आजचा भाग करताना खूपच डोळ्यासमोर सगळं येत असल्यामुळे तो भाग नीट करता आलेला नाही आहे. तुम्हाला जर कोणाला हा भाग परत ऐकायचा असेल, जरा नीट समजत नसेल तर परत मला कळवा, मी परत करून देईन. क्षमस्व.